सीताफळ खाणारे आता सावध व्हा. सीताफळ खाल्ल्याने दोन दिवसांमध्ये अचानक बावीस जणांना हार्ट अटॅक आल्याची मोठी घटना आता समोर आली आहे. डॉक्टरांचा यावर विश्वासच बसत नाहीये. नेमकं सीताफळ खायचं की नाही याबद्दल आता नवीन संशोधन डॉक्टरांच्या माध्यमातून करण्यात आलं आहे. त्यामुळे सीताफळ खाणारे आत्ता सावधान व्हा. सीताफळ ज्याला सर्वजण आवडीने खातो, पण हे सीताफळ आपल्या पोटात गेल्यानंतर नेमकं काय होतं याविषयी एक नवीन संशोधन डॉक्टरांकडून झालंय. हे फळ चवीला गोड जरी असलं पण हे पोटात गेल्यावर विषाचं काम करू शकतं आणि इतकंच नाही तर काही विशिष्ट परिस्थितीमध्ये हे फळ तुमचं जीवसुद्धा घेऊ शकतं असं डॉक्टरांच्या नवीन संशोधनामध्ये आता समोर आलं आहे. त्यामुळे जर तुम्ही सीताफळ खात असाल तर तुम्ही आता सावधान व्हा. नेमकं कोणी सीताफळ हे खायला नाही पाहिजे, कोणत्या व्यक्तीने सीताफळ खाल्लं नाही पाहिजे, कोणत्या वेळेला सीताफळ खाल्लं नाही पाहिजे, आता डॉक्टरांनी तुम्हाला सांगितलंय. सीताफळावर झालेलं धक्कादायक संशोधन ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्रात एकच खळबळ उडाली आहे, कारण सीताफळाचा सीझन सुरू आहे आणि दररोज एक तरी किमान दररोज लोक सीताफळ खाऊ लागलेत. त्यामुळे सीताफळ खाल्ल्यानंतर होणारा धोका ऐकून तुम्ही सुद्धा म्हणाल, आम्ही किती वर्षापासून सीताफळ दररोज खात आहोत पण आम्हाला काहीच कसं काय झालं नाही, असं तुमच्या मनामध्ये नक्कीच आलं असेल. पण या सगळ्या गोष्टी आपल्या शरीरात हळूहळू होत असतात मित्रांनो, आपल्याला त्याची कल्पना देखील येत नाही. आपण केलेल्या छोट्या छोट्या चुका शरीरात हळूहळू आजार वाढवायला सुरुवात होतात आणि अचानक एक दिवस इतकं मोठं दुखणं येतं ते आपल्याला कळत देखील नाही. आणि जेव्हा जेव्हा आपण दवाखान्यात जातो, चाचण्या केल्यावर लक्षात येतं की आपल्याकडून खूप मोठी चूक झालेली असते. त्यामुळे डॉक्टरांनी स्पष्टपणे सांगितलंय, या चार प्रकारच्या लोकांनी अजिबात सीताफळाला धक्कासुद्धा लावू नये. एक वेळ फेकून द्यावं पण अजिबात सीताफळाला धक्कासुद्धा लावू नये, असं डॉक्टरांच्या नवीन संशोधनामधून आता समोर आलं आहे. सीताफळ या फळाविषयी लोकांमध्ये अनेक समज गैरसमजसुद्धा आहेत, पण नवीन धक्कादायक संशोधन अवघड झाल्यामुळे आता फळ खात असताना आपण काळजी घेणं अतिशय महत्त्वाचं आहे. आज व्हिडिओच्या माध्यमातून आपण पाहणार आहोत सीताफळावर झालेलं नवीन संशोधन नेमकं काय सांगतंय, सीताफळ खाल्ल्यानंतर आपल्या शरीरात नेमकं काय असं होतं की ज्यामुळे आता बावीस जणांना दोन दिवसांमध्ये या चार प्रकारच्या लोकांना हार्ट अटॅक आल्याची संपूर्ण घटना समोर आली आहे. आता बघा, डॉक्टरांच्या माध्यमातून सीताफळ खाणाऱ्या लोकांविषयी नवीन संशोधन समोर आलंय. शास्त्रज्ञ याविषयी नेमकं काय म्हणालेत, सीताफळ कोणत्या वेळी तुम्ही खायला पाहिजे, सीताफळ खाण्याची योग्य पद्धत नेमकी कोणती आहे, सीताफळ खाल्ल्यानंतर काय खायचं आणि सीताफळ खाल्ल्यानंतर नेमके कोणते पदार्थ खायचे नाहीत, आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कोणते असे लोक आहेत की ज्यांनी सीताफळ अजिबात खायचं नाही, एक वेळ फेकून द्यायचं पण अजिबात खायचं नाही. डॉक्टरांनी कोणत्या लोकांना सीताफळ खाण्यास मनाई केली आहे, सीताफळाच्या बाबतीतली अतिशय महत्त्वाची आणि संवेदनशील माहिती आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. त्यामुळे तुम्ही पण सीताफळ खात असाल तर कोणत्या चार प्रकारच्या लोकांनी सीताफळ खायला नाही पाहिजे, डॉक्टरांनी यावर आता काय संशोधन केलंय, तुम्ही दोन मिनिटांच्या आतमध्ये यामध्ये लक्ष देऊन पाहायचंय. तुमच्या जवळच्याच व्यक्तीचं आता हे सीताफळ जीव वाचवू शकतं, कारण महाराष्ट्र हादरवणारी घटना समोर आली. गेल्या दोन दिवसांमध्ये बावीस जणांचा हार्ट अटॅक घेऊन सीताफळ खाणाऱ्यांसाठी धोका दिलाय.
आता हे सीताफळ खाल्ल्यानंतर पोटात नेमकं काय बदल होतो की ज्यामुळे संपूर्ण महाराष्ट्राला एक धक्का बसलेला आहे. एक नवीन संशोधन उघड झालं ज्यामुळे स्पष्टपणे सांगण्यात आलेलं आहे सीताफळ कशा पद्धतीने तुम्ही खाल्लं पाहिजे आणि सीताफळ खाल्ल्यानंतर कोणते आजार होतात. चला आधी या सीताफळाला थोडं जवळून ओळखूया. आता बघा, सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता आता तुम्ही लक्ष देऊन बघायचंय. आता सीताफळावर झालेल्या संशोधनात तुम्हाला नेमकं कोणी सीताफळ खाऊ नये, चार प्रकारच्या लोकांनी अजिबात सीताफळ हातसुद्धा लावू नये असं डॉक्टरांच्या संशोधनामध्ये समोर आलं आहे. आता बघा, सीताफळावर संशोधन करताना असं लक्षात आलं की सीताफळ हे मूळचं महाराष्ट्रातलं किंवा भारतातलं अजिबात नाहीये. हे फळ वेस्ट इंडियाजमधील आणि दक्षिण अमेरिकेतून आलेलं हे सीताफळ फळ आहे. पण ते आपल्या मातीत इतकं रुजू झालंय की त्याच्या संस्कृतीला, त्याच्या भाषेत म्हणजे महाराष्ट्रामध्ये संपूर्ण सीताफळ लोकं खात असतात. आता एकदम मस्त असतं, मधुर असतं, गोड असतं. काही जण म्हणतात हे रक्त वाढवतं, मांस पेशंटसाठी चांगलं असतं. आधुनिक विज्ञानाच्या दृष्टीने पाहिलं तर याच्यामध्ये कॅल्शियम असतं, व्हिटॅमिन बी असतं, व्हिटॅमिन सी असतं, नैसर्गिक साखर असते, भरपूर प्रमाणात फायबर आढळतात. आता कदाचित ही माहिती तुम्हाला ऐकून सीताफळ हे खूप चांगलं आहे असा तुमचा भ्रम झाला असेल, पण हे सुपरफूड नसून हे अतिशय गंभीर आजारांना तुम्हाला बळी पाडू शकतं. त्यामुळे सीताफळ खाण्यापूर्वी हजार वेळा तुम्ही आता विचार करायला पाहिजे. या चार प्रकारच्या लोकांनी अजिबात सीताफळ खाऊ नये, अन्यथा हार्ट अटॅक, कॅन्सरसारखे गंभीर आजार पुढे जाऊन होऊ शकतात असं डॉक्टरांच्या संशोधनामध्ये आता समोर आलं आहे. सीताफळ खात असताना आपल्याला ते चांगलं असतं, दिसायला चांगलं वाटतं, गोड लागतं, पण तुमच्या शरीरात जाऊन ते पुढे काय करू शकतं याची तुम्हाला कल्पना देखील नसेल.
सीताफळाचे फायदे तुम्हाला माहीतच आहेत, पण त्याचे तोटे किंवा ते खाल्ल्यानंतर नेमकं काय होतं, कोणत्या लोकांनी ते खायला नाही पाहिजे, कोणत्या लोकांनी खायला पाहिजे, कोणत्या लोकांना पुढे जाऊन शुगर होते, कोणत्या लोकांना हार्ट अटॅकचा धोका होऊ शकतो, आता हे तुम्ही पाहायचं आहे. हे ऐकल्यानंतर तुमचे डोळे उघडे होतील. याचा फायदा लोक सांगतात, सर्वजण फायदा सांगतात, परंतु यामुळे पुढे जाऊन कोणता तोटा होऊ शकतो हे तुम्हाला कोणच सांगत नाही. त्यामुळे व्हिडिओमध्ये अतिशय महत्त्वाची माहिती खास तुमच्यासाठी आलेली आहे. डॉक्टरांनी नेमकं काय सांगितलंय हे तुम्ही आता लक्ष देऊन बघायचं आहे. आता बघा, सीताफळाविषयी सर्वजण सांगतात तुम्ही खावे, चांगलं आहे, परंतु डॉक्टरांच्या नवीन संशोधनामधून आता एक धक्कादायक बातमी आता समोर आली आहे. आता आपण पहिल्यांदा पाहूया की याचा फायदा काय होतो बघा, आणि त्यानंतर आपण याचे तोटे पाहूया. त्यामुळे याचे तोटे ऐकल्याशिवाय व्हिडिओ बंद करू नका, कारण की फायदे ऐकून व्हिडिओ बंद केला तर तुम्ही आजारी पडल्याशिवाय राहणार नाही. दुसरा फायदा याचा असा लक्षात घ्या की आता तुमचा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता ज्या लोकांना पचनाचा त्रास आहे, पोट वगैरे साफ होत नाही, अशा लोकांचं पोट त्यांच्या फायबरमुळे साफ होतं, याचा हा फायदा आहे बघा. तुमच्या हृदयासाठी सुद्धा काही जण म्हणतात चांगलं आहे, परंतु अनेक लोकांना हृदयासाठी हे फळ चांगलं नाही असं डॉक्टरांच्या माध्यमातून आता समोर आले.
आता मॅग्नेशियमचा विचार केला तर हृदयाला फायदेशीर करतं हे, पण कोणत्या चार प्रकारच्या लोकांना हे फायदेशीर करत नाही हेच तुम्हाला आता व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. आजपर्यंत लोकांना माहिती नसतं, लोकांना आजपर्यंत फक्त सीताफळ खाल्लं की आरोग्यासाठी चांगलं होतं असाच भ्रम होता. परंतु कोणत्या लोकांनी सीताफळ अजिबात खाऊ नये, सीताफळ न खाण्याचा सल्ला कोणाला डॉक्टरांनी दिला आहे आता तुम्हाला सांगतो बघा. आता पहिला गट, अशी लोकं ज्यांनी सीताफळ अजिबात खायचं नाही, अन्यथा त्यांच्या जीवावर आता हे सीताफळ बेतू शकतं. आता बघा, पहिलं म्हणजे ज्यांना सर्दी खोकला झाला आहे, ज्यांना आता छातीचा त्रास आहे, असे लोकं आता अजिबात सीताफळ खाऊ नये. अजून तुम्हाला तीन प्रकार सांगणार आहे बघा. आता आयुर्वेदानुसार सीताफळ हे थंड प्रकृतीचं आहे, म्हणजे सीताफळ आहे जर तुम्हाला सर्दी खोकला कफाचा त्रास असेल तर सीताफळ खाल्ल्याने तुम्हाला त्रास याचा प्रचंड वाढू लागतो, तुम्हाला कफ होऊ शकतो, परिणामी तुम्हाला न्यूमोनिया होण्याची देखील शक्यता असते. तुमच्या फुफ्फुसामध्ये कफ इतका वाढू शकतो की तुम्हाला त्रास घ्यायला देखील श्वास घ्यायला त्रास या ठिकाणी होऊ शकतो. त्यामुळे तुम्ही अशा परिस्थितीतील व्यक्ती असाल, म्हणजे तुमची छाती भरली असेल, तुम्हाला सर्दी झाली असेल किंवा श्वास घेताना तुम्हाला त्रास होत असेल तर तुमच्यासाठी हे आता सीताफळ अमृत नाही विष ठरू शकतं. जर तुम्हाला सर्दी खोकला कफाचा त्रास असेल तर तुम्ही अजिबात घेऊ नका. आता दुसरा प्रकार आहे ज्या लोकांनी सीताफळ अजिबात खायला नाही पाहिजे, ते म्हणजे ज्यांना आधीच गॅसेसचा त्रास आहे, ॲसिडिटीचा त्रास आहे, पोट फुगण्याची समस्या आहे, त्यांनी जास्त प्रमाणात सीताफळ जर खाल्लं तर अतिरिक्त फायबर त्यांच्या पोटात जाऊन गॅस, पोटदुखी आणि डायरिया, जुलाब ज्यासारख्या गंभीर समस्या तुम्हाला हे सीताफळ खाल्ल्याने होऊ शकतात असं डॉक्टरांचं म्हणणं आहे, ज्यामुळे तुमची पचनक्षमता अजूनही जास्त कमकुवत होऊ शकते. त्यामुळे या लोकांनी या फळापासून दूर राहायचंय असं सांगितलेलं आहे. आता तुम्हाला तिसरा प्रकार जो सांगणार आहे ज्यामध्ये लोकांनी अजिबात आता या सीताफळाला शिवूसुद्धा नाही बघा. आता बघा, तिसरा प्रकार सांगण्यात आला आहे ते म्हणजे सीताफळामध्ये नैसर्गिक साखर प्रचंड प्रमाणात असते आणि त्यामुळे जास्त प्रमाणात कॅलरी आणि उष्मांक यामध्ये असतात, ज्यामुळे रक्तात हे जर गेलं तर रक्तात साखरेचा स्फोट होतो, ज्यामुळे जर तुमचं वजन जर कमी करण्याचा प्रयत्न तुम्ही करत असाल आणि तुम्ही दिवसभर एका जागी बसून काम करत असाल तर सीताफळ अतिशय कमी प्रमाण खाऊ किंवा टाळा.
जास्त सीताफळ खाल्ल्याने तुमचं वजन प्रचंड झपाट्याने वाढू शकतं. आता असे पण काही लोक आहेत ज्यांच्यासाठी सीताफळ खाणं अत्यंत धोकादायक आणि जीवघेणं ठरू शकतं, ते म्हणजे मधुमेहाचे रुग्ण. आता पहा, सीताफळ गोड आहे, त्याच्यात नैसर्गिक साखर जरी असते, पण हे जर खाल्लं तर फायबर यामुळे जास्त यामध्ये जास्त असल्यामुळे रक्तातील साखर झपाट्याने वाढत असते. एका दृष्टीने चांगलं आहे, पण दुसऱ्या दृष्टीने जर विचार केला तर मधुमेहाचे जे लोक आहेत, म्हणजे ज्यांना साखर आहे, त्यांनी सीताफळाचं अजिबात सेवन करू नका असं डॉक्टरांच्या माध्यमातून सांगण्यात आलंय. त्यामुळे मधुमेह असेल तर डोळे झाकून दुसऱ्यांदा फळ ऐकून तुम्ही हे खाऊ नका. डॉक्टरांच्या तुमच्या फॅमिली डॉक्टरांना एकदा विचारा आणि तरच तुम्ही या सीताफळाला हात लावा. आता ज्यांना रक्ताचा त्रास म्हणजे ज्यांचं रक्त कमी वगैरे आहे, लो बी पी आहे, तर तुम्हाला ऐकून धक्का बसेल. आता तुम्ही ऐकलं असेल की पोटॅशियम, सीताफळामध्ये पोटॅशियम आहे. हाय ब्लड प्रेशर कमी करायला पोटॅशियम मदत करतं. पण ज्या व्यक्तींना ब्लड प्रेशर आधीच कमी आहे त्यांना जर सीताफळ जर खाल्लं तर सीताफळातलं पोटॅशियम त्यांचं ब्लड प्रेशर आणखी कमी करेल. यामुळे अचानक तुम्हाला चक्कर येणं, डोळ्यासमोर अंधारी येणं, थकवा येणं, काही गंभीर प्रमाणामध्ये व्यक्ती बेशुद्ध पडून त्याचा मृत्यू देखील होण्याची शक्यता डॉक्टरांनी व्यक्त केली आहे. त्यामुळे तुम्हाला जर लो बी पीचा त्रास असेल तर सीताफळ तुमच्यासाठी आता धोकादायक ठरू शकतं. एक आणखी एक धोक्याची सूचना, सीताफळाच्या ज्या बिया आहेत तर त्या देखील अतिशय धोकादायक आहेत. तुम्ही पोटात जर चुकून यात बिया जर चावल्या आणि गिळल्या तर तुमच्या आरोग्याला गंभीर हानी होऊ शकते. आणि बऱ्याचशा आयुर्वेदात सांगितलेलं सुद्धा आहे की या बियांची पावडर करून तुम्ही केसांना लावा, पण हीच जर पावडर तुमच्या डोळ्यात पडली तर तुमची दृष्टी जाण्याचा धोका उद्भवू शकतो. त्यामुळे ज्या लोकांना मधुमेह नाही, बी पीचा त्रास नाही, ज्यांचे पोटाचे विकार नाही, ज्यांना लठ्ठपणा नाही, अशा प्रकारच्या निरोगी व्यक्तीनेच आता हे फळ खावं असं डॉक्टरांच्या माध्यमातून सांगण्यात आले. आणि ज्यांना बी पीचा त्रास आहे, साखर आहे, लठ्ठपणाचा त्रास आहे, यांना आता हे फळ तुम्हाला अजिबात खायचं नाही असं सांगितलेलं आहे. त्यामुळे डॉक्टरांनी सांगितलेली माहिती नक्की नक्की लक्षात ठेवा व याचा नियमित वापर करा. तुम्हाला अशाच प्रकारे आरोग्याविषयी नवीन माहिती पाहण्यासाठी आमच्या या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.